जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या जनरल सेक्रेटरीपदी येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शशांक बावचकर यांची निवड घोषित झाली आहे. याबद्दल इचलकरंजीमधील महाविकास आघाडीच्या वतीने स्वागत करण्यात आलं. बावचकर हे इचलकरंजीचे नगरसेवक म्हणून काम करताना त्यांची अभ्यासू वृत्ती व वेगळेपणा सर्वांसमोर आला. तर काँग्रेस पक्षाने त्यांना प्रदेश सचिव पदावर दोन हजार एकवीस पासून काम करण्याची संधी दिली. आता बावचकर यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या जनरल सेक्रेटरी पदावर निवड करण्यात आली. ही निवड काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या मान्यतेने झाली आहे. तर केंद्रीय जनरल सेक्रेटरी के सी वेणुगोपाल यांनी निवडीची घोषणा केली आहे. बावचकर यांच्या कार्यतत्परतेचा आणि संघटन कौशल्याचा विचार करून त्यांच्यावर ही महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या निवडीमुळे काँग्रेस पक्षाच्या राज्यातील संघटनात्मक कार्यास बळ मिळेल असा विश्वास पक्षातील ज्येष्ठांनी केला. बावचकर यांनी यापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसचे सहप्रभारी व नंतर प्रभारी म्हणून यशस्वी काम केलं. सध्या ते सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्हा काँग्रेस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. कर्नाटक विधानसभा निवडणूक प्रचारासाठी त्यांची निवड झाली होती. कोकण पदवीधर निवडणुकीसाठी समन्वयक म्हणून त्यांनी काम पाहिलं. गेली चार वर्ष त्यांचे काम पाहून सरचिटणीस पदावर बढती देण्यात आली आहे. एकोणीसशे एक्याऐंशी पासून विद्यार्थी संघटनांमधून कामास सुरुवात केलेल्या बावचकर यांनी दहा वर्ष अभ्यासू नगरसेवक म्हणून काम केलं. माजी मंत्री व आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली बावचकर कार्यरत आहेत. तसेच ते समाजवादी प्रबोधिनी आणि ग्रंथालयात दीर्घकाळापासून पदाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढेंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.